मी अरुण घोडके, Shivchintan, डिचोली. हे मराठी मुलखातील शिवकाळामध्ये फार मोठे ठाणे होते. तिथे इंग्लिश, फ्रेंच, डच, पोर्तुगीज व्यापाऱ्यांनी आपली घरे बांधली होती आणि त्यामुळे परदेशी नागरिकांचे वास्तव्य वेंगुर्ला या शहराची वाढ झाली होती आणि त्याची लोकसंख्या वाढली होती. केळशी, नागोठणे व पेण येथून मुंबईला विविध प्रकारचे व्यापाराचे जिन्नस, तांबे व पत्रा यासारख्या वस्तू फार मोठ्या प्रमाणात पुरवल्या जात होत्या. शिवरायांच्या प्रदेशातील पुष्कळच्या वस्तू पेणहून मुंबईला पाठवल्या जात होत्या. महाड हे एक शहर सतराव्या शतकातील महाराष्ट्राचे व्यापारी केंद्र बनले होते. रायगडच्या सान्निध्यामुळे त्याचे महत्त्व वाढले होते. देश व कोकण यांच्या देवघेवीतील दुवाच जणू रायगड बनले होते. तांदळाची निर्यात देशातून कोकणात व कोकणातून देशावर करण्याचे एक प्रमुख केंद्र म्हणून शिवकालामध्ये महाड शहराचा उपयोग केला जात होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.